अशा लोकांना नारायण राणे सट्या गए आहे.
ज्या दिवशी एकनाथ शिंदे विरारमध्ये आले होते त्यावेळेस तुम्हाला नजर कैदेत ठेवलं होतं, तुम्हाला पोलिसांनी घेरलं होतं, पोलिसांनी पोलिसांच्या नजर कैदेत ठेवलं होतं.
भीती तर पाहिजे ना. शिवसैनिकाची जर मुख्यमंत्र्याला भीती नसेल, उद्धव साहेब गटची जर शिंदे साहेबांना भीती नसेल, तर मग तो उद्धव साहेबांचा शिवसैनिक कसला? त्या नारायण राणेला अक्कल तरी आहे का? काय बोलायचं कुठे ते तरी कळते का?
तुम्ही नारायण राणेंची अक्कल काढताय, कदाचित तुम्हाला जेलमध्ये टाकतील.
टाकू द्या ना, टाकू द्या ना, मी बोलतो ना, मला टाका जेलमध्ये, टाका जेलमध्ये मला, मी सांगतो आता. पण ते जे काय गुरुबद्दल बोलले ते योग्य आहे का? माझे तिन्ही दोन्ही आमदार आणि प्रथम महापौर राजीव पाटील यांना माझे हात जोडून विनंती असेल की अशा हलकट माणसाला पुन्हा कार्यक्रमाला बोलवू नका.
एकीकडे तुम्ही नारायण राणे टार्गेट करताय, पण दुसरीकडे तुम्ही आमदार Hitendra Thakur यांची स्तुती करताय.
नाही, स्तुतीचा प्रश्न येत नाही. राणे बोलले तरी मी नारायण राणेबद्दलच बोललो, बाकी लोकांबद्दल मला बोललो.
तुमची काय भूमिका असेल या वक्तव्याबद्दल?
हलकट माणूस आहे तो. हिंदुत्व काय त्याला कळते का? हो आम्ही मराठी 70-80च्या आसपास गेला असेल तरी त्याची बुद्धी काम करत नाही. अशा लोकांना कशाला केंद्रात पण घेतात? हकलवून लावा अशा लोकांना असं.
Top 10 Maharashtra news मध्ये आपलं स्वागत. काही दिवसांपूर्वीच विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी निर्णय दिला आणि निर्णय जो आहे तो मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बाजूने लागला. सध्या शिवसेनेचे मालक एकनाथ शिंदे आहेत, शिवसेनेचे संस्थापक एकनाथ शिंदे आहेत, शिवसेनेचे अध्यक्ष एकनाथ शिंदे आहेत. असं असताना मी सध्या उपस्थित आहे uddhav Thackeray गटातील जनार्दन पाटील, ज्यांनी आता नुकताच दुसऱ्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आणि पालघर जिल्ह्यामध्ये एक नवीन चैतन्य निर्माण केलेलं आहे. असं असताना जाणून घेऊया एकनाथ शिंदे यांच्याबद्दल मामा जनार्दन पाटील मामा त्यांची काय प्रतिक्रिया आहे. मामा, सध्या शिवसेना जी आहे ती आता एकनाथ शिंदेची झालेली आहे, तुमची भूमिका काय असणार आहे पुढे आता?
नाही, आम्ही एकनाथ शिंदेची शिवसेना मानणारच नाही, कारण हा नार्वेकरांनी दिलेला निर्णय हा अंतिम निर्णय नाही आहे. आता सुप्रीम कोर्टाचा जो निकाल येईल त्या निकालाला आम्ही मानणार. बाकी शिवसेना आमचीच आहे, उद्धव साहेबांची शिवसेना आणि उद्धव साहेबांची शिवसेना राहणार, त्यात काय डाऊट नाही.
निकाल जरी सुप्रीम कोर्टात गेला तरी निकाल यायला जवळजवळ 6 महिने तरी लागतील. आता लोकसभेची निवडणूक आहे, लोकसभेच्या निवडणुकीला तुम्हाला असं वाटत नाही की या निर्णयामुळे कुठेतरी परिणाम होऊ शकतो?
नाही, बघा, सध्या केंद्रात सरकार त्यांचं आहे, राज्य सरकार त्यांचं आहे, त्याच्यामुळे त्यांचे ते सगळे जे काही अधिकारी आहेत ते मॅनेज करून हे सगळं काम चाललेलं आहे. ठीक आहे, परंतु आम्हाला न्याय जनता देणार आहे. आम्ही इलेक्शनमध्ये जेव्हा जनतेच्या समोर जाणार तेव्हा आम्हाला माहिती आहे की येणाऱ्या इलेक्शनमध्ये जनता आम्हाला न्याय देणार आहे, त्यात काय डाऊट नाही.
2 दिवसापूर्वी आपण निषेध आंदोलन केलं होतं आणि त्याचं कव्हर मी केलं होतं. तुम्हाला ज्या दिवशी एकनाथ शिंदे विरारमध्ये आले होते त्यावेळेस तुम्हाला नजर कैदेत ठेवलं होतं, तुम्हाला पोलिसांनी घेरलं होतं, पोलिसांनी पोलिसांच्या नजर कैदेत ठेवलं होतं. या विषयावरती काय वाटतं तुम्हाला?
भीती तर पाहिजे ना. शिवसैनिकाची जर मुख्यमंत्र्याला भीती नसेल, उद्धव साहेब गटची जर शिंदे साहेबांना भीती नसेल, तर मग तो उद्धव साहेबांचा शिवसैनिक कसला आला? मी सकाळीच घरी असताना मला पोलीस घ्यायला आले. माझा उपवास होता शनिवारचा, मी दर्शन घेतलं, माझ्या घरी पूजा केली आणि मंदिरात दर्शन घेतलं आणि त्यांची गाडी पाठवून दिली की मला माझ्या गाडी चाललं, बसले आम्ही त्याच्यात. आणि आम्हाला समजा जर लफडच करायचं असतं तर आम्ही पोलिसांच्या हाताला सुद्धा नाही लागले असते, तेवढं तर आम्ही आहेत ऍक्टिव्ह. आम्हाला जर तिथे हंगामा करायचाच असता तर आम्ही एक दिवस अगोदरच गायब झाले असते आणि आमच्या कार्यकर्त्यांनी जाऊन हंगामा केला असता, आम्ही पोलिसांच्या हाताला लागलेच नसते. पण आमचा तसा काय प्लॅनिंग नव्हता. जर चांगला कार्यक्रम असेल आणि तिथे मुख्यमंत्री असेल किंवा इतर लोक येत असतील तर त्याला विरोध करणं योग्य वाटलं नाही आम्हाला. त्यामुळे उद्धव साहेबांचा आदेश सुद्धा नव्हता आम्हाला ह्या गोष्टी.
विधानसभेचा निर्णय आला आणि लगेचच एकनाथ शिंदे जे आहेत ते विरारला आले. या कार्यक्रमाकडे आपण कशा प्रकारे पाहताय?
नाही, जो कार्यक्रम होता तो चांगला होता, त्याच्याबद्दल आपण बोलणं योग्य वाटत नाही. चांगल्या कार्यक्रमाला आले तर ठीक आहे, परंतु त्याच्यात जे काय तुमच्या पत्रकाराच्या माध्यमातून आम्ही जे काय बघितलं ते चुकीचं वाटलं.
नारायण राणे यांनी शंकराचार्य यांच्याबद्दल दिलेली प्रतिक्रिया काय होती?
ती पाहिला मी व्हिडिओ पाहिलेला आहे.
आपण व्हिडिओ पाहिलात. आपण मामा या प्रतिक्रियेबद्दल आपण काय सांगाल?
माझं पहिले तर दोन्ही आमदार म्हणजे एक क्षितिज ठाकूर, आमदार Hitendra Thakur, महापौर, प्रथम महापौर राजू पाटील यांनी माझी एक विनंती असेल की अशा हलकट लोकांना तुम्ही कार्यक्रमाला बोलून तुमची स्वतःची इज्जत खराब करून घेता. जे आपल्या धर्मगुरूबद्दल असं बोलू शकतात तर ते अशा लोकांना कशाला कार्यक्रमाला बोलवता तुम्ही? त्या नारायण राणेला अक्कल तरी आहे का? काय बोलायचं कुठे ते तरी कळते का?
तुम्ही नारायण राणेंची अक्कल काढताय, कदाचित तुम्हाला जेलमध्ये टाकतील.
टाकू द्या ना, टाकू द्या ना, मी बोलतो ना, मला टाका जेलमध्ये, टाका जेलमध्ये मला, मी सांगतो आता पण. पण ते जे काय गुरुबद्दल बोलले ते योग्य आहे का? राम मंदिर झालं पाहिजे हे प्रत्येकाची इच्छा आहे. राहिला प्रश्न तर राम मंदिर बनवणं हे स्वर्गीय बाळासाहेबांचं स्वप्न होतं आणि ते स्वप्न पूर्ण होतं, त्याचा आम्हालाही आनंद आहे. आणि त्या राम मंदिरमध्ये आमचा सगळ्याचपेक्षा जास्त सिंहाचा वाटा बोलला तर शिवसैनिकाचा आहे, मग आम्हाला सुद्धा आनंद असेल. मग अशा लोकांना तुम्ही का बोलवता आणि चांगल्या कार्यक्रमाची वाट लावून घेता? काय गरज आहे मला सांगा. त्यामुळे पुन्हा माझी एक दोन्ही आमदार आणि प्रथम महापौर राजू पाटील यांना माझी हात जोडून विनंती असेल की अशा हलकट माणसाला पुन्हा कार्यक्रमाला बोलवू नका.
एकीकडे तुम्ही नारायण राणे टार्गेट करताय, पण दुसरीकडे तुम्ही आमदार Hitendra Thakur यांची स्तुती करताय.
ना, स्तुतीचा प्रश्न येत नाही. त्या कार्यक्रमामध्ये इतर लोक कोण बोललेच नाही, त्यांच्याबद्दल मला बोलणं योग्य वाटत नाही. धर्मगुरूबद्दल नारायण राणे बोलले, ते मी नारायण राणेबद्दलच बोलणार, बाकीच्या लोकांबरोबर मला बोलणं नाही.
तुमची काय भूमिका असेल या वक्तव्याबद्दल?
हलकट माणूस आहे तो. हिंदुत्व काय त्याला कळते का?
अशा लोकांना Narayan Rane सटिया गए आहे, हो गए, अभी मला वाटतं 70-80च्या आसपास गेला असेल, तरी त्याची बुद्धी काम करत नाही. अशा लोकांना कशाला केंद्रात पण घेतात? हकलवून लावा अशा लोकांना, असं मला तरी वाटतंय.
मध्यंतरी नितेश राणेंनी असं विधान केलं होतं की शिवसेना नाही तर संपलेली सेना उद्धव ठाकरेंची.
तुमचं फाउंडेशन कुठून होतं? त्याच्या बापाचं फाउंडेशन काय होतं? हीच शिवसेना ना. तुझे बाप जन्माला कुठून आलेले? तुमची हाऱ्या नाऱ्या गँग होती जी चेंबूरमध्ये, तुम्हाला कोंबडी चोर लोक बोलतात. अरे तुम्ही जन्माला कुठून आलेत आणि त्या माणसाबद्दल बोलता? लाज वाटली पाहिजे त्यांना.
22 तारखेचं निमंत्रण उद्धव ठाकरेंना सुद्धा होता. उद्धव ठाकरेंना निमंत्रण दिल्याच्या नंतर ते त्यांनी अस्वीकार केला आणि त्यांनी निर्णय घेतला की ते नाशिकला जाणार आहे.
नाशिकला आहेत, नाशिकला आहेत, नाशिकला आम्ही सर्व एकत्र आहे. आमच्या पण सुद्धा गाडीचा नंबर दिलेला आहे, आम्ही नाशिकला एकत्र असू. रामकुंड आहे, तिकडे गेलेच पाहिजे ना. असं काही ठरलंच नाही का राम अयोध्येला जाऊनच पूजा केली पाहिजे. रामाची पूजा कुठेही करू शकतो, आपल्या घरीही करू शकतो. त्यामुळे आमचं ठरलेलं आहे नाशिकला, आम्ही नाशिकला असणार सगळे लोक.
तुम्हाला काय वाटते येणाऱ्या काळामध्ये ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी झालेल्या आहेत त्या कुठे जाऊन थांबणार? कारण 2 दिवसापूर्वी सुदेश चौधरीने एका वाहिनीला असं सांगितलं की गद्दार कोण होता हे निर्णयामुळे कळलं.
शिवदेव चौधरीचं मी आता बाईटमध्ये बोललाय, जन्म कधीचा तुझा? शिवदेव चौधरी बद्दल आम्हाला बोलायला सुद्धा लाज वाटते. तो किती दिवस झाला शिवसेनेत आलाय. अरे तुम्ही लोक फक्त तोडपाणीवाले लोक, तुम्ही बहुजन विकास आघाडीचे तुम्ही सभापती होते, त्यांच्या हातातली सत्ता गेली, प्रशासक बसलं, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, लालचपोटी तुम्ही इकडे आले. तुम्ही आम्हाला काय शिकवलं शिवसेनेचं? उद्या एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पदावर उतरले तर दुसऱ्या ठिकाणी जाणार. अशी लोक आम्हाला काय शिवसेनेचं शिकवतील? आम्ही दिघे साहेबांचे शिष्य आहोत. आम्ही 30, 32 वर्षापासून पक्षाचं काम करतो आणि निष्ठेने करतो.
त्यांनी 2 दिवसापूर्वी एक आंदोलन केलं टाकीवरती, त्याच्यामध्ये मयुरेश वाघ होते समाजसेवक आणि सुदेश चौधरी होते. तुम्हाला काय वाटतं की सत्तेत असताना आंदोलन करणं कितपत योग्य आहे?
मला असं वाटलं की दोन धर्मेंद्र होते, एक पाहिजे होता, हेमा मालिनी दिसली नाही, पण दोन धर्मेंद्र मला चांगले वाटले तिकडे, ऍक्टिंग चांगले करतात.
तुम्हाला या विषयाबद्दल काय वाटतं?
अरे नालायकगिरीचा पण काहीतरी एक टाइम असते ना, हलकटगिरीचा पण टाइम असते ना. काय तुमचं योगदान काय पाण्यामध्ये? तुम्ही बोलता काय, तुम्ही करतात काय? लोक वेडी नाही आहेत ना? लोक वेडी आहेत का?
मुख्यमंत्र्यांनी व्यासपीठावरती, भर व्यासपीठावरती Hitendra Thakur यांचं कौतुक केलेलं आहे. असं असताना कुठेतरी असा इशारा दिला जातोय की कदाचित बहुजन विकास आघाडी लोकसभेला उमेदवार उभं करेल की नाही करेल, आणि जर नाही केला तर तुमची भूमिका काय असणार आहे?
ते बहुजन उमेदवार उभे करणार की नाही तो त्यांचा प्रश्न. आमचा उमेदवार असणार एवढं आम्हाला माहिती आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या शिवसेनेचा उमेदवार असणार, खासदारकीचाही असणार आणि आमदारकीचाही असणार.
हे तुम्ही ठरवलेलं आहे की पालघरमध्ये कुठे ना कुठेतरी एक आक्रमक भूमिका घ्यायची. पालघरमध्ये ज्या प्रकारे तुम्ही आता वागताय, ज्या प्रकारे तुम्ही आक्रमक भूमिका घेताय, सध्या नोटीसी येतात, मला पण एक नोटीस आली, त्या नोटीसमध्ये असं सांगितलंय की दोन समाजात तेढ निर्माण करताय, तर तुम्ही खरंच दोन समाजात तेढ निर्माण करताय का?
ठीक आहे, मला आता पण ठीक आहे, मला आता पण नोटीस आलेली आहे. आम्ही अशा नोटीसला घाबरतो का? आजची नोटीस आहे, अशा 100 नोटीस येऊ द्या ना, त्या नोटीसला आम्ही घाबरणार आहेत का? आम्ही उद्धव साहेबांचे शिवसैनिक आहोत.
आणि दिघे साहेब आमचे गुरु आहेत, त्याच्यामुळे हे अशा नोटीस फोटीसला आम्ही नाही घाबरत. राहिला प्रश्न हे आले गे ऐरे गेरे शिवसैनिक जे आता झालेत नवीन तयार, त्याने आम्हाला समजवायचं नाही, आम्हाला शिकवायचं नाही. हे आम्ही
तुमची भूमिका आता लढ्याचीच भूमिका आपण ठरवलेली,
लढायचंच आहे. माझ्या शिवसैनिकांना मी सांगतो, रडायचं नाही लढायचं. काही काही आमच्या शिवसैनिकांच्या डोळ्यात अश्रू होतं जेव्हा आमचं ही जी धनुष्यबाणाचा चिन्हाचा विषय झाला तेव्हा लोक रडत होते, तेव्हा त्यांना सांगितलं आता ही वेळ रडण्याची नाही लढण्याची आहे, लढायचं आहे, रडाची वेळ नाही आहे, लढायची वेळ.
मग परिणाम काही झाला तरी
परिणाम काही होऊ द्या ना, आम्ही लढणार. पालघर जिल्हा आमचाच आहे, बाले किल्ला आहे आमचा शिवसेनेचा आणि तो राहणारच.
आता 14 आमदार पण आपले अपात्र होऊ शकतात, मग तुमच्याकडे पॉवर काय लढाईसाठी?
आम्ही सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचा पालन करणार आहे. बाकी ऐरेगिरेने जो नार्वेकर चार पक्ष फिरून आणला तो जो निर्णय घेणार तो आम्ही मान्य थोडे करणार आहे. नार्वेकरचा एक जागेवर पाय आहे का? चार पक्षात आलेला माणूस तो आमच्या पक्षाचा काय निर्णय देणार ते आम्ही मान्य काय करणार? शिवसैनिक असं लल्लू पंजूच्या निर्णयाला आम्ही मानणार नाही. त्याचे पाय कुठे आहेत ठिकाणावरती? उद्या ही सत्ता गेली तर दुसऱ्या ठिकाणी जाणार तो. आणि असे लोक आम्हाला आमच्या पक्षाला निर्णय देणार आम्ही मान्य करणार, आम्ही मान्य करू शकत नाही अशा गोष्टी.
तर हे होते आपल्यासोबत जनार्दन पाटील उर्फ जन्या मामा. एक आक्रमक भूमिका त्यांनी आता घेतलेली आहे. सध्या जर आपण पाहिलं तर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या निर्णयानंतर शिवसेनेच्या दुसऱ्या गटामध्ये म्हणजे उद्धव ठाकरे गटामध्ये एक खूप हालचाल माजलेली आपल्याला दिसते. शिवसैनिक आक्रमक झालेले दिसत आहेत, प्रत्येकाला पोलिसांकडनं नोटीस देखील येते. असं असताना येणाऱ्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे गटाची भूमिका काय असणार आहे, जनता मतदान कोणाला करेल, जनतेच्या दरबारी न्याय कोणाला मिळेल, अखेरीस न्याय मिळेल तो जनतेच्या दरबारी, असं उद्धव ठाकरे गटातील सर्वच नेते सांगताना आपल्याला दिसतात. दुसरीकडे आपण जर पाहिलं तर मराठी संमेलनाच्या कार्यक्रमामध्ये नारायण राणे यांनी शंकराचार्य यांच्याबद्दल केलेलं वक्तव्य सध्या चर्चेचा विषय बनलेला आहे. असं असताना नक्की महाराष्ट्र राजकारणात काय होणार आहे, पालघरमध्ये कशा प्रकारची शिवसैनिकांची भूमिका असणार आहे, कशा प्रकारे दोन भाऊ एकत्र लढताना आपल्याला दिसणार आहे हे पाहण्यासारखं ठरेल. परंतु कुठे ना कुठेतरी जनार्दन पाटील उर्फ जन्या मामा यांच्या वक्तव्यानंतर पालघर जिल्ह्यामध्ये आपल्याला राजकारणामध्ये नवीन निर्माण झालेलं दिसेल. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.